दिवस सोब्या.
ए ए शिंगाडे, चला शिंगाडे, चला. ही फायनल आहे, पस्तीस किलो फायनल.
अक्षर ओ अक्षर.
ए, काय ना तुझं बा?
सेंटरला घे, सेंटरला.
पिटेकर, पिटेकर कोण आहे?
ए ए ए मध्ये ए, थांब एक मिनिट.
ए, पिटेकर कोण आहे?
सतराला ना, सतराला किती वय, वजन किती आहे?
मध्ये का?
ब्याण्णव.
दोनला.
फायनल, फायनल. हो, ए, ते उडून चाललं.
ए.
अरे, स्कोर कोण गेले?
ए, गाफील राहू नको सोर्या, गाफील राहाय नाही. हा, लक्ष देऊन, लक्ष देऊन. हा, बरोबर आहे. काय नाही, काय नाही, लक्ष द्यायचं पुढे. हा, चल पुढे, पुढे चल.
हा, चल उचल उचल.
निघला, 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 निघला. सोडाय नाही गोटा, सोडाय नाही, सोडाय नाही, सोडाय नाही. हा, सोडाय नाही, सोडाय नाही.
हा.
हा, फिट बस, फिट बस, फिट बस. हा, स्कोर दिलाय. फिट बस खाली, फिट बस. हा, लगेच लागू नको, तिच्या आट्यावर काम कर.
ए.
तू लागू नको ल- हा, त्याच्या आट्यावर काम करायचं.
चव्वेचाळीस किलो फायनल.
हा, काय नाही, बरोबर आहे.
अक्षय चौगुले, सम्राट देशिंगे.
लक्ष दे पुढे.
अक्षय चौगुले, सम्राट देशिंगे.
त्याच्या अटॅकवर काम करायचं आपण, अटॅक मारायला नाही. बरोबर आहे. हा, बरोबर आहे. हा, आता हा किमी वड खाली.
वड.
सरळ, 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 सरळ.
दयानंद कुडाळकर.
गिरकी.
हा, बसले, बसले, बसले. प्रयत्न कर.
बसली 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 बसली.
मानवरती, मानवरती.
चल चल, मार मार.
मार, मार. बसतोय, बसतोय. बसला, बसला. सूर्या बसलाय. उस दे, उस दे, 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 दे. बसला. मार.
बसला, बसला,
दाबून धर, दाबून धर, दाबून धर.
चित्तर, सोन्या चित्तर, सोन्या चित्तर.
दाबून धर सूर्या, दाबून धर. हा, झोप. परत, परत, परत.
परत परत सोन्या, सोन्या, परत परत परत.
मार, मार. गेला, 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 गेला.
मार मार मार. चल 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 चल.
हा, गडबड नको, गडबड नको,
सोड नको सोन्या, सोड नको. चल, मार मार मार.
गडबड नको, गडबड नको. सरळ, सरळ, सरळ. ए सूर्या, ए, अटॅक माराय लक्ष द्यायचं, लक्ष द्यायचं. अटॅक माराय नाही. ए, पुढे लक्ष दे, काय करत नाही.
ए, पुढे लक्ष.
हा, बरोबर आहे.
ए, काय करत नाही ग.
हा, लक्ष दे पुढे, पुढे लक्ष द्यायचं फक्त.
लक्ष दे.
हा, बरोबर आहे. काय करत नाही. शाबास, शाबास, शाबास.
काय करत नाही, चल.
हा, लक्ष द्यायचं, लक्ष द्यायचं. काय नाही, कोणाची मारणार.
लक्ष द्यायचं पुढं.
हात धरलाय. हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
ए काय करत नाही गे.
हा, काय नाही काय नाही काय नाही, लक्ष दे.
टोंबे कोण आहे? श्रेयस
हा झाली शाबास, बरोबर आहे.
हा.
ये इकडे.
गोविंदा हायस्कूल श्रेयस टोंबे.
बरोबर आहे. हा, असं आता काय करायचं नाही, श्वास मोठा घे. ए, तिकडे कुठले व्हिडिओ कर.
चौदा वर्षाखालील
लक्ष दे खाली.
ए खाली लक्ष दे.
हा बरोबर, काय नाही काय नाही, आपण अटॅक माराय नाही, त्याच्या अटॅक काम. हा हा धर खेमी खेमी धर खेमी धर, वर खाली खाली वर वर खाली, बरोबर आहे.
ए चल चल. किमी धर. वड खाली.
हा काय नाही काय नाही, बरोबर आहे. हात काढून घेतो, उभा उभा राहा, मागणं मागणं उभा राहा. हा बरोबर आहे. काय करायचं नाही आपण, काय करायचं नाही, त्याच्या अटॅकवर काम करायचं आहे. बरोबर आहे बरोबर आहे, काय नाही, बरोबर आहे. हा हा बरोबर आहे. मागणं उभा राहा, मागणं उभा राहा स्वराज. हा बरोबर आहे, लक्ष दे. हा ए बरोबर आहे स्वराज. हा लक्ष दे खाली, खिमील धरायचं आल्यावर लक्ष दे खाली. काय नाही, भेंडाळे दे. हा ए भेंडाळे ठोका टाकायला. हा काय नाही काय नाही, खाली येते मध्ये आता खाली येणार सर, परत ठोका टाकायला.
ए वाकून घे, दमले ते.
हा बरोबर, चल. ए काय नाही, ए ए हात काढून घे, हात
ए, जा पाठी, जा पाठी, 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 जा.
दाबून धर, बरोबर आहे. ए मारायने ऍक्शन कर, ए काय करू नको, ऍक्शन ऍक्शन ऍक्शन.
ए, सोर्या, सोर्या, मार.
हा ऍक्शन कर, ऍक्शन. हा बरोबर आहे, ऍक्शन कर,
तो गेला बघ.
बरोबर आहे. हा ए लक्ष दे खाली. हा अटॅक माराय ना आपण, खाली लक्ष दे. हा बरोबर आहे, काय नाही येते खाली मध्ये. हा बरोबर आहे बरोबर आहे, काय नाही, काय करत नाही ते, बरोबर आहे.
काय करत नाही गे.
अशी कुस्ती काय कराय नाही, खाली लक्ष दे. हा बरोबर आहे. सर सर वॉर्निंगला पॉईंट दे, कॉस्ट्यूम पॉईंट. हो सर, कॉस्ट्यूम पॉईंट द्या, वॉर्निंग दिल्या. हा खाली लक्ष दे, काय नाही, काय करत नाही तो, तू पण रागान खेळ. हा काय नाही काय नाही. हा लेक ए
ए ए खडाव खडाव खडाव. डिफेन्स कर, डिफेन्स कर.
ए सुरू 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 डिफेन्स. हा काय नाही काय नाही, ए काय नाही, ओपन.
ए जाऊ नकोस. ए डिफेन्स जाऊ नकोस.
काय नाही काय नाही, ओपन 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 ओपन.
डिफेन्स जाऊ नको. ए सोर्या जाय ना, सोर्या जाय ना, तत्ते. डिफेन्स सोर्या डिफेन्स.
काय नाही काय नाही. ए स्वराज, ए इकडे बघ बा. ए खाली खाली लक्ष दे.
ए सोर्या लांब राहून घे, लांब राहून घे सोर्या.
हा काय काय नाही काय नाही, बरोबर आहे, खाली दे, लक्ष दे खाली.
पळून घे.
हा काय नाही, हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे, खाली लक्ष दे, काय ए मागणं होत.
उभा राहा, उभा राहा, मागणं.
झाले झाले, टायमिंग संपली.
उभा राहा.
विश्वजित शिनगारे.